lagnanantar hoilach premच्या आजच्या एपिसोडमध्ये वसुंधरा आत्यांचं जे पितळ आहे ते उघडं पडलेलं आहे, पण त्या नकार देत असतात या सगळ्यांवरती. आणि तेव्हाच मामा जे आहेत ते रेकॉर्डिंग घेऊन येतात, ज्यामध्ये वसुंधरा आत्या पिहूला धमकावत असतात आणि सांगत असतात की तू खाली जाऊन काहीही सांगायचं नाही जे तू दीपकबद्दल ऐकलेलं आहे. आणि तो व्हिडिओ पाहिल्यानंतर जो मामा आहे ते म्हणतात की आताही तुम्ही खोटंच बोलणार आहात का, की आणखीनही ॲक्सेप्ट नाही करणार आहेत की तुम्हीच नंदिनीला किडनॅप केलं होतं, इतक्या खालच्या थरापर्यंत किती दिवस तुम्ही पोहोचणार आहात. हे सगळं ऐकल्यानंतर जेव्हा ते मानिनीला बोलायला जातात तेव्हा मानिनी त्यांच्या कानाखाली देते आणि म्हणते की तुम्ही हे सगळं नीच कृत्य का केलं. आणि त्या ॲक्सेप्ट करतात आणि म्हणतात की मी माझ्या मुलगी रम्यासाठी केलं, कारण मला रम्याचं पार्थसोबत लग्न लावायचं होतं. आणि नंदिनी म्हणते की फक्त तुमचीच मुलगी मुलगी आहे का आणि बाकीच्यांच्या मुली नाहीत का. आणि काव्या जी आहे ती वसुंधरा आत्यांचा गळा पकडते आणि मारायचा प्रयत्न करते, पण नंदिनी तिला त्यातनं वाचवते आणि म्हणते की तुम्ही कितीही वाईट वागलात तरीही मी जीव वगैरे घ्यायला जाणार नाही. आणि त्यानंतर ती तिच्या जे बाबा असतात, जे तिच्या विरोधात उभे असतात, त्यांच्याकडे जाऊन हात जोडून म्हणते की मी खोटं बोलत नव्हते, वसुंधरा आत्यांनीच मला किडनॅप केलं होतं. आणि हे सगळं ऐकून बाबांना खूप वाईट वाटतं, कारण इतके दिवस ते वसुंधरा आत्यांवरती, त्यांच्या बहिणीवरती विश्वास ठेवत होते आणि नंदिनीला खूप जास्त घालून पाडून बोललेलं असतं. यानंतर काव्याही खूप संतापते आणि म्हणते की यांना पोलिसांच्या हवाले दिलं पाहिजे, कारण यांनी 4 जणांचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे. त्यावरती बाबा म्हणतात की हां, यांना पोलिसातच दिलं पाहिजे म्हणून फोन करत असतात, परंतु त्यांची बायको त्यांना थांबवते आणि म्हणते की यांना पोलिसाच्या हवाले देण्याच्या अगोदर नंदिनीला हा निर्णय घेऊ द्या. त्यानंतर बाबा राखी काढून फेकून देतात आणि म्हणतात तू माझी आता बहीण नाही, आपलं नातं संपलं. त्यानंतर नंदिनी म्हणते की मला तुम्हाला माफ नाही करायचं आणि एवढं मोठं मला माझं मन नाही आहे आणि मी मोठेपणा दाखवणारही नाही, कारण तुम्ही पूर्ण शुद्धीत असताना हे सगळं केलेलं आहे आणि एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे आणि तुम्ही फक्त माझ्या गुन्हेगार नाहीत तर पूर्ण घराच्या प्रत्येक माणसाच्या गुन्हेगार आहात. त्यामुळे या सगळे मिळून निर्णय घेतील की तुमच्याबद्दल काय झालं पाहिजे. त्यावर बाबा म्हणतात की हिला मी घराच्या बाहेर काढू शकत नाही, कारण ही प्रॉपर्टी दोघांच्याही नावावर आहे, त्यामुळे आपणच इथून निघून जाऊयात, कारण या बाईचा साया पण माझ्या मुलांवर आणि त्यांच्या संसारावर पडला नाही पाहिजे. यावरती जी त्यांची बायको आहे ती म्हणते की आपण इथून का जायचं, कारण आपल्या लहान मुलांचं जे इथे लहानपणापासून खेळलेले पूर्ण घरामध्ये इथंच आहे, त्यामुळं आपण बाहेर जाण्यापेक्षा इथेच राहायचं. यावर नंदिनी म्हणते की या घरातनं कोणीही जायचं नाही, ना आत्या जातील ना आपण जाणार, त्याही आपल्याच घरात राहतील, पण त्यांना आपण कोणीच बोलायचं नाही. काव्याला प्रश्न पडतो की एवढं होईनही नंदिनी त्यांना इथेच का ठेवत आहे? पण नंदिनी म्हणते की घरातलं सगळं काम यानंतर त्या करतील आणि मान खाली घालून या घरात वावरतील. आणि रम्यालाही म्हणते की तूही या सगळ्यामध्ये माहिती असूनही आत्याची साथ दिलीस, त्यामुळं तूही इक्वली जबाबदार आहेस या सगळ्या गोष्टींना. त्यामुळे तुम्ही दोघींनीही घरातली पडलेली सगळी कामं करायची आणि मान खाली घालून या घरामध्ये वावरायचं. बघूयात आता यानंतर वसुंधरा आत्यांचा पुढचा डाव काय असेल, त्यांच्या भावाला त्या कसं कन्व्हिन्स करतील आणि पुढे काय रंगत घडेल. धन्यवाद.